गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर मी आलेले आहे मुंबईला फिरण्यासाठी. मी सध्या आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल, मुंबई. तर बघा वरती तुम्हाला. आणि आता मला जायचं आहे गेट ऑफ इंडिया या ठिकाणी. तर चला म्हटलं रेल्वे स्टेशन पण बघून घेऊया. आपण कधी एवढे मोठं रेल्वे स्टेशन पाहिलेलं नाही. पहिल्यांदाच आले मी, याच्या आधी आले होते पण रेल्वे स्टेशन काय बघितलं नव्हतं. तर चला, फायनली आपण आलेलो आहे गेट ऑफ इंडिया या ठिकाणी. एंट्री होती इथं, बॅग चेक केल्या जातात. हे बघा, एंट्री झाली नाही तोपर्यंत फोटो काढण्यासाठी हे लोक मागं लागतात. तर आपल्याला पहिलं बघायचं आहे, कारण भरपूर फिरायचं आहे, वेळ कमी आहे आणि बघायची पॉईंट जास्त आहेत. तर हे समोरच आहे गेट ऑफ इंडिया. आणि हे बघा किती अफाट संख्या आहे, किती ऊन पडले आता एवढ्या लवकरच, 12 वाजलेत. आणि हे साईडचं बघा, इथनं एलिफंटा बेट या ठिकाणी जाण्यासाठी हा बोट चाललेली आहे. आणि इथनं समुद्र पण चालू होतो. आपण सुरुवातीपासून दाखवतोय. आणि हे बघा, एवढं ऊन असून पण लोकांना किती आवड आहे ह्या पर्यटन स्थळाची. गेट ऑफ इंडिया, ताज हॉटेल, हे समोरच ताज हॉटेल आहे. हे जुनं ताज हॉटेल आहे, हे साईडलाच नवीन आहे. तर बघा तुम्ही. आणि ऊन असो, पाऊस असो, वारा असो, तर हे कंटिन्यू इथं लोक येतातच. हे बघा, इथनं एंट्री आहे, म्हणजे हे एलिफंटा बेटला जाण्यासाठी आहे. तर बघा, समुद्राची पण सुरुवात इथनंच आहे. बाकी कुठे जायचं असेल तर ते पुढे आहे रस्ता. ही बोट चालली पाण्यामध्ये, आपल्याला पण जायचं आहे, मला पण खूप आवड आहे जाण्याची. तर फायनली आपण पण जाणार आहेत. पण सध्या गेट ऑफ इंडिया हे तुम्हाला साईडचं सगळं दाखवते आणि पुन्हा आपण जाऊया. हे बघा, अरबी समुद्र आहे, हे खूप मोठा समुद्र आहे आणि भरपूर लोक हे बघण्यासाठी येतात. आणि हे नवीन ताज हॉटेल आहे, ते जुनं आहे साईडचं. आणि तिथं बॉम्बस्फोट झाला होता बऱ्याच वर्षापूर्वी. बघा, आता आपण फायनली मी तुम्हाला दाखवते. ह्या पद्धतीने आपण चाललेलो आहे मुंबईला इकडं समुद्र बघण्यासाठी. आणि इकडनं आपल्याला जायचं आहे, पण आपण चुकीच्या मार्गे आलात, एलिफंटा बेटला जायचंय, पण त्याचं तिकीट तिकडं भेटतं असं यांनी सांगितलं. तर चला, आपण आलं तर साईडनं पाठीमागनं गेट ऑफ इंडियाच्या पाठीमागे बघूया कसं आहे ते सगळाच एरिया तुम्हाला पण दाखवते. आलात तर म्हटलं चला सगळं दाखवूया. तर बघा, हे बोट आहेत आणि भरपूर मोठे आहेत, ह्याच्यात 100 लोक बसतात. बघा, इथं मी थांबले आहे. ते बोट कुठं जाते ते पण विचारलं, पण इथं आपल्याला जायचं नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. हे बघा गेट ऑफ इंडिया कसं वाटलं ते पण सांगा. नक्की भेट द्यायला या. आणि मला काही प्रवास जास्त जमत नाही, तरीसुद्धा मी फिरायला आले एवढ्या आवडीनं. नवीन वर्षाची म्हणलं चला मुंबईपासून फिरून आपण सुरुवात करूया, तुम्ही पण करा. आणि छान आहे नवीन वर्षात कुठेतरी जायला आले ही मोठी गोष्ट आहे. हे बघा ताज हॉटेल एकदम स्पष्ट इथनं दिसते. नवीन ताज हॉटेल आहे आणि ते स्फोट झाल्यामुळे जरा हे झाले, त्यामुळे नवीन बनवलं होतं. तर आपण त्याच्यात पण जायचं, पण थोडा टाईम आहे. बाय.